काय करते?
काय नाही, थांबले होते तुझी वाट बघत.
आणि हे काय काय असली वाचली मी, मित्रांनी पण वाचली, सगळी इज्जत घातली माझी पार.
काय चिट्टे कशाने इज्जत गेली?
मग ही काय, प्रिय राजू भाऊ. भाऊ
मग सगळे म्हणतात, मी पण म्हणते.
भाऊ म्हणतात का? सगळ्यांसाठी काम करतो ही करतो म्हणून भाऊ म्हणतात ते. राजू भाऊ माझा तुझ्यावर खूप जीव आहे.
मग आहेच ना.
अरे हाय मला पण कळतंय, पण भाऊ आणि नेहमी राहील. पण माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ आणलंय राजू भाऊ, पण माझ्या मनात फक्त तू आणि फक्त तूच आहेस राजू भाऊ. असं असतं का?
काय झालं, काय चुकलं त्यात?
अरे चुकलं काय म्हणजे, अरे गावात तोंड दाखवाय जागा नाही राहिली मला. मित्रांनी वाचली चिठ्ठी, त्या अथर्वकडे दिली, त्यांनी सगळ्या गावात केलंय.
मग आता सगळे बोलतात, मी पण बोलले राजूभाऊ.
अरे भाऊ असतं का पण? असं झालंय ती बहिणीने भावाला पत्र लिहिल्यासारखं. तू काहीतरी कर राजा भाऊ. राजा भाऊ मला माहित आहे तू खूप धाडसी आहेस, माहिती आहे, पण ही राजा भाऊ असतं का का हे? पण लवकर निर्णय घे राजा भाऊ, मला फक्त आणि फक्त तुझ्यासोबत आयुष्य घडवायचंय राजा भाऊ. ह्या पत्रात राजा भाऊ सोडून दुसरं काय आहे का?
बरं जाऊ दे.
जाऊ दे काय, आता जाऊन तर द्यावाच लागणार. आता काय लिहिलंय म्हणलं, अशी इज्जत गेली. आणि इतके दिवस कुठे गेली ती? आता तुला ल- स्थळ आल्यावर तू लागली बोलायला.
बरं जाऊ ना, चल ना.
कुठं असं?
पळून.
अरे घरी सांग, तू घरी ऐकत आहे ना आपल्या.
नाही तर ऐकणार.
कसं नाही ऐकणार? सांगितलं का तू? काय सांगितलं?
हो, मी तुझं नाव सांगितलं घरी.
काय राजा भाऊ? भाऊच म्हणले असणार आहे, मला माहिती आहे.
राजा भाऊ नाही, राजू म्हणून सांगितलं.
मग नक्की सांगितलंय का?
हो.
तू असं पळायचं कसं म्हणती? एकदा मला पण बोलू दे घरच्यां बरं.
नको.
काय नको? काय पत्र लिहिलंय? नाही आव चांगलं लिहिलंय, तुझ्या भावना आल्या माझ्यापर्यंत कळाल्या, पण ही भाऊ नव्हतं लिहायला पाहिजे. तू काय आता सांगत जाऊ दे, आता तुला काय बोलणार आहे, काय बोलणार आहे आता बाबा. राजा भाऊ ऐक ना, मला घरच्यांनी दुसरीकडे लग्न जमायच्या अगोदर लग्न करायचं आहे, तू काहीतरी कर राजा भाऊ, फक्त आणि फक्त तुझीच. Love you so much राजा भाऊ. पोरं म्हणायला लागले आता भाऊ बहिणीचं प्रेम आहे.
ती काय पण म्हणतात ना.
काय पण अरे पण तू लिहितानीच नीट लिहायचं ना, मग कशी काय पण म्हणते?
मग सगळे म्हणतात, मग मी पण म्हणले राजू भाऊ.
अरे पण सगळी कशी म्हणते, तू कोण आहे? तुझं मान आता वेगळं आहे ना.
बरोबर आहे.
काय आहे? भावाचं?
नाही.
मग ती काय राजा भाऊ आपलं नातं वेगळं आहे ना.
ते नाही. हो.
आणि मग इथं भाऊ भाऊ केलंय तू, आणि तुझं एवढंच प्रेम होतं, तू इतके दिवस सोबत असून तू का सांगितलं नाही?
जाऊ दे ना ते, आता लय दिवस झाले त्याला.
लय दिवस झाले, मग आता बरं तुला सांगा वाटलं, पाहून आल्यात पार तोंडात घास घालायचं आणि मग तू सांगते मला.
बरं ते जाऊ दे, तू येतो का नाही सांग.
असं कसं येतो का नाही, मला सांगावं लागन घरी काय आहे, काय नाही, मग घरच्यांचा निर्णय घ्यावा लागन. असं उठलं की सुटलं की निघालं पळून असं असतं कुठं?
त्यांनी नाही म्हणलं तुझ्या घरची?
नाही म्हणू शकत नाहीत, कशी नाही म्हणते? काय कमी आहे तुझ्यात, काय कमी आहे माझ्यात तवा तू सांगतोय घरी?
बरं ठीक आहे.
हा हा आणि आता असलं काय राजा भाऊ नको म्हणत जाऊ, राजू म्हणत जा, आरो तुला बोललं तरी जमन.
हो सांगते. हो.
कधी सांगशील?
सांगते ना संध्याकाळी.
हा सांग आणि फोन कर मला, नंबर आहे ना?
हो. नाही, लेट केलाय.
कान फड हाणू का? जा सांग.
हो ठीक आहे, येऊ का राजू भाऊ?
कान फड निघ.
राजू.
भाऊ म्हणती जाऊ दे मरू.